नमस्कार. अ, सोमवार दिनांक तेवीस जून दोन हजार पंचवीस रोजी सकाळी साडेदहा वाजता श्री सरस्वती कराड रुग्णालय अ, हे अत्याधुनिक दोनशे बेडच्या रुग्णालयाचं उद्घाटन सोहळा आयोजित करण्यात आलेला आहे. अ, या उद्घाटनाला प्रमुख उपस्थिती असणारे अ, माननीय नितीनजी गडकरी, तसेच श्री अजितदादा पवार, श्री चंद्रकांतदादा पाटील, अ, श्री गिरीश महाजनजी आणि सौ मेधाताई कुलकर्णी आणि कार्यक्रमाचे अध्यक्ष असणार आहेत आमचे आदरणीय डॉक्टर विश्वनाथ कराड सर. आणि अ, कराड सरांच्या आईंच्या नावाने उभारलेल्या आहे एम आय टीच्या हॉस्पिटलबद्दल मी एवढंच सांगेन की दोनशे बेडच्या या रुग्णालयामध्ये आम्ही आमच्या परीने प्रत्येक रुग्णाला इथे अ, सर्वतोपरी त्याच्या ज्या गरजा असतील आरोग्याबाबतच्या, त्या पूर्ण करण्याचा प्रयत्न आमच्या माध्यमातून करणार आहोत. आणि या रुग्णालयामध्ये येणाऱ्या प्रत्येक रुग्णाला इवन होलिस्टिक किंवा प्रिव्हेंटिव्ह मेडिकल हा आमचा एक विचार आहे जो आम्ही फ्युचरमध्ये लागू करणार आहोत, की आजारी रुग्ण तर येतीलच, पण थोड्या आजाराला वाढू नये म्हणून काय करता येईल याकरता सुद्धा आम्ही एक डिपार्टमेंट फ्युचरमध्ये उघडणार आहोत. तर सर्व पुणेकरांना मी एवढीच विनंती करेन की आपण ह्या उद्घाटन सोहळ्याला यावं आणि या हॉस्पिटलला आपले आशीर्वाद द्यावे. धन्यवाद.